बाबा नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या नागापूर गावामध्ये त्या मंदिराच्या कोनशिलेवर काहीतरी कोणी कागद चिटकावला म्हणून आजचं गावचं राजकारण थोडंसं कलुषित झालं, लोकांच्या मनात लोकांच्या भावना तीव्र झाल्या.
हां हां हा बरोबर आहे.
वळसे साहेबांच्या नावावर कागद चिटकायला नव्हता पाहिजे, देवदत्त निकम यांच्या गटाने केलं का असा एक संभ्रम निर्माण झाला.
हां हां
तुम्ही एक ज्येष्ठ आहात, काय घडलं असेल?
हां हां हे जे आहे ना, हे चेअरमनच्या गटाने हे केलेलं नाहीच. हे हे केले हे त्यांनीच केले, कारण त्यांना काय करायचं होतं, फक्त चेअरमनची बदनामी करायची, दुसरा याच्यात काही उद्देश नाही, दुसरं याच्यात काही कारण नाही, काय नाही. फक्त बुवा आता हे राजकारणामुळं थोडी दुमतं झाल्यामुळं यांना चेअरमनची बदनामी करायची, एवढाच उद्देश आहे याच्यात, दुसरं काय.
कुठलं राजकारण कुठलं राजकारण?
हे आपले जे चालले ना वर रा रा याचं बुवा आता हे सोळा आमदार तिकडे गेले किंवा हे भानगड झाले, चे आमचा साहेब इथं व शरद पवाराबरोबर राहिला किंवा देवदत्त निकम,
तुमचं साहेब कोण? अच्छा, देवदत्त निकम तुम्ही साहेब म्हणता का?
हा मग साहेबच आहे ते आमचे, ते आमचे सगळं म्हणजे त्यांचं नियोजन म्हणजे सगळं व्यवस्थित आहे गावामध्ये, तसं काही कोणत्या बद्दल.
बरं बरं. वळसे साहेब तालुक्याचे साहेब आहेत,
हा ते तालुक्याचे साहेब आहेत.
म्हणजे दोघांमध्ये फाटा
आता हे हे साहेब मग हे साखर कारखाने कारखान्याचे चेअरमन होते, साहेब झाले, सभापती झाले, मग आम्ही त्यांना साहेबच म्हणतो ना.
आता दोघांमध्ये फाटाफूट झाली, काय परिस्थिती राहील तालुक्यामध्ये?
हा आता ते आपल्याला पुढचं काय, आपण अशिक्षित माणूस आहे, आपल्याला ते काय सांगता येणार नाही पुढचं. फक्त जे काय आता हे दिसतंय आणि हे काय आम्हाला, मला हे फार गावात सकाळी आल्यावर माहिती झालं, तोपर्यंत मला काय माहीत नव्हतं.
नाही नाही, आता देवदत्त निकम आणि दिलीप वळसे पाटील यांच्यामध्ये जी फाटाफूट झाली याचा कोणाला फटका बसेल आणि कोणाला फायदा होईल?
हां हां आता त्या दोघांमध्ये काय होईल उद्या हे राजकारण काय आपल्याला सांगता येत नाही. काय हे त्याला जाऊन मिळायच्यात आणि ते याला मिळायच्यात. उद्या वळसे पाटील साहेबाला मिळवतोय का उजू काय हे त्यांना मिळायचं, आपल्याला काय सांगता येते पुढचं राजकारणाचं.
देवदत्त निकम यांचं कामाबद्दल कसं,
हां काम त्यांचं एक नंबर आहे, ते का त्यांचं काम कुठलं एकच नंबर आहे. त्यांनी कारखान्यात काम केलं एकच नंबर केलं, गावातली कामं केली एकच नंबर केली त्यांनी. त्याचं कुठलं आणि बरं तो कोणच्या असा आक्षेपही काय करत नाही, काय नाही, तसं काय आहे.
गावातला विकास कोणामुळे झाला?
देवदत्त निकममुळं
वळसे साहेबांचं योगदान नाही?
वैश वळसे साहेबाचं योगदान म्हणजे वळसे साहेबाबरोबर शे वळसे आतापर्यंत काही वळसे साहेब देवदत्तागत पाठवत होता बाकीच्या लोकांना. समजा आम्ही जरी आमचं काम काय घेऊन गेलो वळसे पाटलाक तर तो म्हणायचा देवदत्ता का देवदत्ता सांगन ते, असं वळसे पाटलाचं आतापर्यंत काम होतं.
मग देवदत्त निकम यांनी वळसे पाटलांना सोडायला नव्हतं पाहिजे?
आता ते नव्हतं पाहिजे का काय करा, आता ते आपल्याला कसं सांगता येईल हो, माझ्यासारख्याला कसं सांगता येईल, मी अशिक्षित माणूस, मला राजकारणाचं काय सांगता.
देवदत्त निकम यांना एवढ्या उंचीवर नेलं ते कोणी नेलं?
अहो सगळं वळसे पाटला बरोबरच ते प- पहिल्या पण वळसे पाटलाचं कामच ते. जसं हायस्कूलला होता ना तो हायस्कूलला होता तेव्हापासून त्यांच्या घराण्याला ह्या राजकारणाची काय कधी अपेक्षा नव्हती. त्यांचा आजोबा नेहमी सांगायचा का बाबा राजकारण अजिबात कोणी पडू नका, गावात काय कोणी काय पडू नका. पण या हा तिकडं पुण्याला शाळेला असल्यामुळं हा वळसे पाटला बरोबर जाऊन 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 मग घरात आजोबांनी बापाने त्यांना विरोध केला, पण त्यांनी काय ऐकलं नाही कोणचं, आणि गावाने त्याला थोडा पाठिंबा दिला, त्यामुळं तो मग गेला त्यांच्याबरोबर पुढं
देवदत्त निकम शरद पवारांच्या सोबत राहिले.
सोबत. मग आता आ- जोपर्यंत वळसे पाटील सध्या सध्या हा
सध्या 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 देवदत्त निकम शरद पवारांच्या सोबत राहिले आणि आपले वळसे साहेब वळसे साहेबांना सोडून गेले.
हा सोबत राहणार. ते आता भाजपमध्ये गेले ना
नाही, भाजपत नाही गेले, अजित पवारांच्या सोबत मंत्रिमंडळामध्ये सहभागी झाले
सहभागी, पण भाजपच्याच भाजपच्या सरकारमध्ये गेले ना हे सोळा आमदार, मग ते भाजपमध्ये गेल्यामुळं मग ही फाटाफूट झाली ना आता. नाही तर वळसे पाटलाबरोबर आमची लई, आम्ही वळसे पाटील म्हणजे देवच समजत होतो आतापर्यंत.
आतापर्यंत. नाही आता
आजही बी मग आता त्याने आमचं काय वाईट केले, आम्हाला चांगलंच केले ना आमचं, आमचं त्याच्याबद्दल दुमत नाहीच आहे ना काही.
मग आता निवडायची पाळी आली तर देवदत्त निकम का दिलीप वळसे पाटील?
आता आमचा देवदत्त निकम राहील. माई सासरवाडी आहे ती, त्याच्या मावळणीची मुलगी आहे मला. मी आतापर्यंत माझा भासा आहे सुरेश बोर, तुम्हाला माहिती आहे सुरेश बोर, सुरेश बोर माझा सख्खा भाचा. अरुण गिरे माझा, अरुण गिरेची बहीण आमच्या भाच्याला किल्ली, सुईरी काम्या किल्ली, हे माये पाहुणे आहेत. मग इथं जरी शिवसेनेची मिटिंग असली तर शिवसेनेमध्ये माये फोटो काढी द्यात, मी सुरेश बरोबर राहतो आणि चेअरमन बरोबर राहतो, पण काम मी आमच्या पहिल्यापासून मी आत्तापर्यंत काँग्रेसचंच काम करीत आलो आहे. काँग्रेसलाच मतदान करायचं, काही असेल ते काँग्रेसलाच करायचं.
काँग्रेस म्हणजे काँग्रेस का राष्ट्रवादी काँग्रेस का असं?
हे राष्ट्रवादी वळसे पाटील राष्ट्रवादी काँग्रेस होती ना, काँग्रेस होती का राष्ट्रवादी?
हा, ते काँग्रेस होती, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस झाली,
नाही, आता आता भाजप गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेसमधून गेले.
राष्ट्रवादी काँग्रेस होती.
हा मग राष्ट्रवादी काँग्रेस मागेच आम्ही राहायचं. आणि हे आमचं वळतीला माय मी आता जमीन ह्या गावात घेतली, इकडे आत्ता आलो मी वीस पंचवीस वर्षात, पण इथून मागं मी वळतीला असायचा, आमचा देवराम पाटील सरपंच असायचा आणि दत्तू वळसे पाटील असायचा. तेव्हापासून आम्ही आमच्या देवराम पाटला मागं आम्ही राहायचं आणि आम्ही रा हे काँग्रेसला मतदान करायचं तोपासून तेव्हापासून आम्ही काँग्रेसचं, आम्ही शेवटपर्यंत काँग्रेसला मतदान करत राहणार, हा आमचा ठाम मत आहे. भले आपण जो नवरा केला ना त्याचा शेवट करायचा, भले त्याचं काही होऊ, तो उद्या पडू काही होऊ.
आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचं चिन्ह, नाव कदाचित दिलीप वळसे पाटलांकडे जाऊ शकतं.
शरद पवारांचं चिन्ह नाव जाऊ शकतं. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस दिलीप वळसे पाटलांकडे गेला आणि देवदत्त निकम यांचा नवीन पक्ष झाला, चिन्ह नवीन मिळालं, तुम्ही कोणासोबत?
हां हां आम्ही देवदत्ता संबंधित राहणार. आम्ही आम्ही पाहू नाही माया तो, मी त्याला कसं सोडणार?
आता देवदत्त निकम यांच्या घरामध्ये दिलीप वळसे पाटलांचा फोटो होता.
हा
देवदत्त निकम मगाशी म्हणाले की तो फोटो आम्ही आता काढून टाकला, म्हणजे काढून ठेवला बाजूला.
हां हां हा त्यांनी मग आता त्यांच्या दोघात दुमत झाल्यामुळं तो त्यांचा प्रश्न झाला. पण आजही बी गावामध्ये आम्ही पाट्या लावलेत वळसे पाटलाच्या, किंवा आम्ही फ्लॅक्स लावलेत, ते आमचं तसंच आहेत ना आजही बी. आम्ही त्याला काय केलं, आम्ही का
वळसे पाटलांचं नागापूर गावासाठी किती योगदान, विकासाची कामं किती मार्गी लागली?
बरीच लागली सगळी, बहुतेक लागलीच.
देवदत्त निकम, दिलीप वळसे पाटील, अजित पवार, शरद पवार ही सगळी मंडळी भविष्यकाळात एकत्र होतील का आणि एकत्र व्हायला हवीत का?
हां
तुम्हाला काय वाटतं,
राजकारणाचं नाही आपल्याला सांगता येत साहेब, उगाच काही बोलण्यात काय अर्थ आहे, आपल्याला ते कळत.
एकत्र व्हायला हवीत का नको?
आता ते झाली तर चांगलंच आहे, पण आता जर झाली नाही झाली तर आपल्याला काय सांगता येते, पुढचं आपल्याला सांगता नाही यायचं.
शेतकऱ्यांसाठी कुठला नेता चांगला, शरद पवार की नरेंद्र मोदी?
आमच्या आमच्यासाठी आमचा देवदत्त निकमच देव आहे आमचा. आज तो आमचा देवच आहे. आमच्याला काही असलं तर कुठल्याही बाजूला तो आज आमच्या तत्पर आहे आम्हाला तो, त्यामुळं आम्ही बाकीच्या मागं पळू शकत नाही. आता जरी वळसे पाटील त्यांचं चिन्ह बदलू का काय होऊ का काय जागेवर राहू, पण आम्ही जे काम करणार आहे आम देवदत्त निकमच करणार आहोत आम्ही.
नाही, माझा प्रश्न असा होता, शेतकऱ्यांसाठी भाजपचं सरकार योग्य की शरद पवार योग्य?
नाही राजकारणाचं सांगता येतं साहेब आपल्याला.
शेतकऱ्यांसाठी कोण योग्य?
आता मला ते मला मुळात आहे ना मा बरं का साहेब, मी करीत होतो मी शेती, मी आता दहा वर्ष झाले मी आता परमार्थ करतो.
तुम्ही शेती करता? अच्छा, आता करत नाही.
मी कुठल्या मिटिंगला जरी देवदत्ताची कुठली गावात मिटिंग असली तरी मी मिटिंगला गावात जात नाही. देवदत्तानी मिटिंग जरी गावात लावली हा त्याचं काय ठरेल त्यात मी आहे, फक्त मिटिंगला मी कुठल्या जात नाही, गावकीच्या मिटिंगला जात नाही, यात्रेच्या नाही, सप्त्याच्या जात नाही. आणि मी आपला परमार्थ करतो घरात बसून, काही करत नाही. मी माळ घेतो, आपली चिंतन करीत बसतो, नामस्मरण करीत बसतो, मी काही करीत नाही. दहा वर्ष झाली.
देवदत्त निकम आणि दिलीप वळसे पाटील यांची विधानसभेला निवडणुकीत रंगत आली, दोघांचा सामना झाला तर आंबेगावचा आमदार दिलीप वळसे पाटील का देवदत्त निकम होईल?
हां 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 आज तरी वाटते का देवदत्त निकम शंभर टक्के होईल आमदार.
कशामुळे?
तर बाहेर लोकांची तशी त्यांनी तशी लोकांची कामच केली आहेत बाहेर त्यांनी. वळसे पाटील केव्हा इथं आलेत, वळसे पाटलांनी वरून त्यांना सपोर्ट केला. वळसे पाटील केव्हा जसा देवदत्त निकम इथं पुढारी झाला तसे सगळी कामं खालच्या लोकांची सगळी देवदत्तानीच केली ना. मग आता हे सगळे लोक इकडची सगळ्या लोकांचे मत आहे का बुवा आता त्यांनी देवदत्तानी आमदारकीला उभं राहावा अशी लोकांची भावना आहे.
तुम्ही सगळे निवडून देणार का?
हा देणार ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.